नमस्कार मंडळींनो, मी रितिका panvel cha kokani chedu या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज मी बनवणार आहे अंडा कढी. तर चला आपण रेसिपीला चालू करू. गॅस ऑन करून घेतलेला आहे. आता मी त्यावरती आता अंडे उकडत ठेवते. आता आपण वाटणाची तयारी करून घेणार आहोत. अंडी उकडलेली आहेत आता बघू शकता, हे बघा यांना चीर गेलेली आहेत अशा भेगा. तर आता मी गॅस बंद करते. तर अंड्यांना असा चीर गेला काय समजून जायचं की अंडी उकडली आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि यांना थंड होण्यासाठी साईडला ठेवते. हे आता थंड होऊ दे, तोपर्यंत आपण वाटण करून घेऊया. हा माझ्याकडे भिड्याचा तवा आहे. या भिड्याच्या तव्यामध्ये मी आता वाटण करणार आहे. वाटणासाठी मी कांदा घेतलेला आहे उभा कट करून, सुकं खोबरं, ओलं खोबरं, लसूण, आलं एवढंच लागणार आहे. तर पहिला मी कांदा टाकते. थोडं तेल ॲड करते, तेल टाकून घेते. कांदा लालसर झाला का त्याच्यामध्ये मग खोबरं टाकायचं आहे आपल्याला, आधी टाकायचं नाही आहे. कांदा लालसर होत आलेला आहे. आता याच्यामध्ये मी आलं आणि लसूण दोन्ही पण टाकून घेते. आता यामध्ये खोबरं ॲड करून घेते. पहिलं ओलं खोबरं टाकते. आता सुकं खोबरं पण टाकून घेते.
आता हे वाटण आपलं झालेलं आहे. आता गॅस मी बंद करते आणि हे आता वाटण याच ताटामध्ये काढून घेते. आता हे वाटण मी पसरून थंड होण्यासाठी ठेवणार आहे. थंड झाल्यावरती आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. हे ती पण थंड झालेली आहेत, तर त्यांना मी आता सोलून घेते. वरचं कवच आहे ते काढून घेते. हे पाणी मी चेंज केलेलं होतं अंड्यामधलं, थंड पाणी टाकलेलं, गरम पाणी बाहेर काढून टाकलं गरम पाणी आणि त्यामध्ये थंड पाणी ओतून ठेवलेलं होतं. वाटण आहे ते पण थंड झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. पाणी ॲड करते आणि बारीक असं वाटण करून घेते. आता बारीक मी करून घेतलेलं आहे, बघू शकता. चला आता आपण अंडा कढी करायला घेऊ. कढई घेतलेली आहे, कढई गरम झालेली आहे. तेल घेते. तेल घेतलंय, त्यामध्ये ठेचलेला लसूण आणि कढीपत्ता, मालवणी मसाला, वाटण बारीक करून घेतलेलं, हळद, धना पावडर, अंडा कढी मसाला, मीठ. आता याला उकळी आल्यानंतर आपण या अंड्यांना कट करून टाकायचं आहे. आता उकळी आलेली आहे, त्यामध्ये मी आता अंड्यांना कट करून टाकते. असे कट करणार आहे. एक अंड मी फोडून टाकणार आहे आतमध्ये, कारण अंड जे फोडून आपण टाकतो ना त्याने आणखीन चव येते मस्त. उकडलेल्या अंड्यांमध्ये एवढं नाही चव येत, पण हे फोडून जे आपण एक या किंवा दोन अंडी जी आतमध्ये ॲड करतो त्याने खूप मस्त चव येते, कारण ती पूर्ण ग्रेव्हीमध्ये मिक्स होतात. तर आता मी एक अंड याच्यामध्ये फोडून असं मिक्स करते. आता हे आपण आता फोडून टाकलेलं अंड आहे ते ताबडतोब आता आपल्याला हे ढवळायचं नाही आहे. तर आता मी याच्यावरती झाकण ठेवते आणि स्लो गॅसवरती हे शिजवायचं आहे. आता याला हे बघा व्यवस्थित उकळी आली. आता 5 अंडी उकडून आणि एक अंड असं फोडून टाकलेलं आहे. आता ही आपली अंड्याची कढी तयार आहे, व्यवस्थित झालेलं आहे. आपल्याला जेवढं घट्ट पाहिजे होतं तेवढं घट्ट झालेलं आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि वरती कोथिंबीर आपली बारीक कट केलेली शिवरून घेते.
आणि झाकण ठेवते. पद्धतीने आपण अंडा कढी बनवलेली आहे. तर तुम्हाला ही अंडा कढीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा जास्तीत जास्त. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.